विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आपण एक तुमच्यासाठी एक बॅच घेऊन आलेलो आहे. ह्या बॅचचं स्वरूपच असणार आहे की ऑनलाईन हे लाईव्ह आणि रेकॉर्डेड स्वरूपामध्ये मिळणार आहे, कारण यामध्ये आपण पूर्व पण घेणार आहे, मुख्यचा पण घेणार आहे आणि मुलाखतीचा पण घेणार आहे, बरोबर. सर्व तुमची तयारी करून घेण्यात येणार आहे. एकमेव अशी बॅच आहे की जे सर्वात कमी फीजमध्ये म्हणजे सात हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही तुम्हाला बॅच आपण देतोय. हा, आणि शंभर टक्के रिझल्ट ओरिएंटेड आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, जे परीक्षेला मागणी आपण तेच शिकवणार, बरोबर आहे, काही जास्त नाहीये, कारण आपल्याला पास व्हायचं आहे. जे मागचे नोट्स लक्षात घ्या, पूर्ण नोट्सच्या आधारे तुम्हाला पुस्तक आधी एकही मी सजेस्ट करणार नाही आणि एकही वाचायची गरज पण पडणार नाही, ठीक आहे. पूर्ण फक्त काय सहकार्य तुमचं आहे, मेहनत आमची आहे, ह्या दोन्हीची सांगड ज्यावेळेस घातल्या जात आहे ना विद्यार्थी मित्रांनो, यश नक्कीच तुमच्या पायाशी येतं. कारण शेवटी काय आपण प्रयत्न, कारण आता आपल्यासाठी सर्वात मोठी संधी आहे की ज्या सरळ सेवा T C S, I B P S ज्या काही परीक्षा घेणार होत्या किंवा मागील परीक्षा झालेल्या आहे, तर त्या सर्व परीक्षा आता आपण लोकसेवा आयोग घ्यायला लागलेला आहे. कारण की आपला हळूहळू आयोग आपल्यासाठी अपडेट देत आहे, फक्त तुम्ही अलर्ट राहा. आणि आता जर समजा तुम्ही मेहनतीला सुरुवात केली तर दोन हजार सव्वीस हे नक्कीच तुमच्या वाट्याला आहे. म्हणून हे तुमचंच आहे, प्रयत्न करा, सुरुवात करा. आपण बॅच आणि सुरू झालेली आहे, विद्यार्थी मित्रांपर्यंत सर्वांपर्यंत पोहोचवा, होतकरू मुलांपर्यंत पोहोचवा की त्यांनाही रिझल्ट आला पाहिजे, तेही लागले पाहिजे आणि कमीत कमी फीजमध्ये. आणि मित्रांनो ही फीज तुम्हाला वन टाइम भरायची नाही आहे, तुम्हाला ई एम I पद्धतीने आपल्याला चार इन्स्टॉलमेंटमध्ये भरता येतं. तर चार ई एम I दिलेले आहे, तुम्ही नक्की पे करू शकता तुमच्या तुमच्या पद्धतीने. काही अडचण आल्यास नक्की खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. आणि तुम्हाला डेमो सेशन बघायचे असल्यास, तुम्हाला लाईव्ह सेशन बघायचे असेल तर तुम्ही ह्या जे अप्लिकेशन दिलेली आहे आपण, हे बघा Dnyanmay I S Dnyanmay education Nagpur, हे नक्की जॉईन करा. खाली दिलेल्या स्क्रीनवरती सुद्धा दिलेलं आहे, तुम्हाला जॉईन करा. त्या पद्धतीने तुम्हाला सर्वच मिळत राहणार आहे. पण ही बॅच फक्त रिझल्ट ओरिएंटेड राहणार आहे मित्रांनो, पूर्ण आपण सोबत बारा महिने राहणार आहे, ठीक आहे. त्यामध्ये वेगवेगळे फॅकल्टी राहणार आहे. जी एस विषय हा माझ्याकडून कव्हर केला जाणार आहे, पण त्यासोबतच मराठी, इंग्लिश, गणित हे त्यासाठी वेगळे फॅकल्टी राहणार आहे, वेगळे शिक्षक राहणार आहे. आणि खूप चांगल्या पद्धतीने आज आपण सर्वात कमी फीजमध्ये खूप जास्त लाईव्ह रेकॉर्डेड पद्धतीने देतोय. त्याला नोट्स पण मिळणार, डाऊट सेशन सुद्धा कव्हर करणार आहे. पण लक्षात तुम्ही स्वतः सुद्धा तुमचा जो वेळ आहे तो जाऊ देऊ नका, कारण दोन हजार पंचवीस मध्ये फक्त मेहनत करा, दोन हजार सव्वीस मध्ये रिझल्ट घ्या. हे तुम्हा हा माझा शब्द लक्षात ठेवा. मी याच्या पूर्वी सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे यूट्यूबला, या आपण सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती आहेत, त्यामध्ये इंस्टाग्राम आलेला आहे, टेलिग्राम आहे, यूट्यूब चॅनलला आलेला आहे आणि प्लेस्टोरला आपले ॲप्लिकेशन सुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही केव्हाही भेटू शकता. सर्व गोष्टीला अपडेट राहा, सर्व गोष्टींशी अकॅडमीशी जॉईन व्हा, तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणारच आहे सर्व. म्हणून आपला हा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांपर्यंत पोहोचवा, प्रत्येक होतकरू आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. विद्यार्थी मित्रांनो बॅच सुरू झालेली आहे, कुठलाही विचार न करता डायरेक्टली जॉईन करा.